यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरावर सध्या शोककळा पसरली आहे. केदारनाथ येथे गौरीकुंड सोनप्रयागच्या घनदाट जंगलात कोसळलेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेने अनेकांना हादरवून सोडले आहे. या दुर्घटनेत एकूण 7 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र या मृतांपैकी 3 व्यक्ती यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील एकाच कुटुंबातील असल्याचे निष्पन्न झाले आहे. मृतांमध्ये वणी येथील राजकुमार जयस्वाल, त्यांची पत्नी श्रद्धा जयस्वाल आणि त्यांची अवघी 2 वर्षाची चिमुकली मुलगी काशी जयस्वाल यांचा समावेश आहे. हृदयद्रावक बाब म्हणजे या कुटुंबाचा मुलगा विवान हा पांढरकवडा येथील आपल्या आजोबांकडे थांबल्याने तो या दुर्घटनेतून बचावला आहे. जयस्वाल कुटुंब हे अतिशय धार्मिक प्रवृत्तीचे होते. वणीमधील प्रत्येक धार्मिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असे. राज जयस्वाल यांनी आपल्या एका वर्षापूर्वी जन्मलेल्या मुलीचे नाव काशी असे ठेवले होते. विशेष म्हणजे याच काशीच्या नावाने वणी येथे प्रसिद्ध कथावाचक प्रदीप मिश्रा यांच्या मधुर वाणीत काशी शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. या अपघातामुळे जयस्वाल कुटुंबावर कोसळलेल्या दुःखाचा डोंगर आणि वणी शहरावर पसरलेली ही शोककळा मनाला हेलावून टाकणारी आहे.